याचा अर्थ की आपण अनेक भाषा शिकू शकत नाही का? तर नाही, आपण अनेक भाषा शिकू शकतो. पण जर सक्ती आणि जबरदस्ती केली तर ही प्रक्रिया जी एरवी खूप नैसर्गिक आहे, खूप सहज आपण अनेक भाषा शिकू शकतो, पण सक्ती आणि जबरदस्ती शिक्षा केली तर ते शिकू शकत नाही. तर उलट असं होतं की अरे बापरे, हे मला बोलायचंच नाही आहे. म्हणजे मला इथे असं एक उदाहरण सांगावंसं वाटतं की काही इंग्लिश मीडियमच्या शाळा आपल्याकडे आहेत की जिथे अशी पाटी लिहिलेली आहे की मराठीतनं किंवा मातृभाषेतनं 3 वेळा तुम्ही बोलू शकता आणि चौथ्या वेळेला बोलले तर पनिशमेंट आहे आणि ती शिक्षा तिथे केली जाते. मग जर असं वातावरण असेल तर त्या शाळेत आपण आपल्या मुलांना पाठवायचं आहे का? हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा ह्यातला इतका महत्त्वाचा आहे की इथे आपण भाषा थांबवत नाही आहोत, इथे आपण विचार थांबवतोय. म्हणजे समजा असा वर्ग चालू आहे <clears throat> आणि मला माझी जी काही आहे मातृभाषा, माझी घरभाषा, माझी परिसर भाषा ही जी काही आहे त्याच्यात मला बोलायला इथे बंदी आहे, असं जर असेल तर त्यावेळेला मी बोलणं थांबवते असं दिसताना दिसत असलं तरी मी विचार थांबवते.